हे बघा, आता सेकंड लेअर ठेवून घेतली. मोबाईलला चार्ज नव्हता ना, म्हणून मी हे काढलं नाही. हे बघा, आता ही सेकंड लेअर ठेवून घेते. शुगर सिरप लावून घेतले. आता याच्यावर सॉरी हे करून घेऊ आपण, गनाश टाकून घेऊया थोडंसं. आता इक्वली आपण क्रीम लावून घेऊयात. क्रीम जेवढी हवी आहे ना तेवढी लावून घेतलेली आहे. आता ह्याच्यावर चॉकलेट लावून घेऊया आपण. चॉकलेट टाकून घेते. चॉकलेट बघा मी भरपूर यूज करते ना, म्हणून आपल्याला चॉकलेट केकच्याच order चाललेल्या आहेत भरपूर. ते पण पातळ असं म्हणजे एकदम हे नाही ठेवत मी, गनाश जे टाकून घेते ते एकदम चॉकलेट म्हणजे एकदम घट्ट असं हे ठेवते, मग त्याच्याने टेस्ट भरपूर छान लागते केकची. आता चॉको चिप्स टाकून घेऊया. हे बघा, आता लास्ट लेअर ठेवून घेतलेली आहे. आता हिलाही आपण शुगर सिरपने सोक करून घेऊया. हा पूर्ण व्हिडिओ नाही मी दाखवला, परत तुम्ही बोर होऊन जाल ना की cake एवढा असा बनवला, बेस बनवला, म्हणून मी shortcutच केलेला आहे. सगळीकडून छान सोक मस्त करून घ्यायचं आहे. हा थोडंसं यालाही चॉकलेट हे लावून घेते.
तर फक्त ह्याला क्रम कोट करून घेऊया आपण. हे बघा, क्रम कोट वगैरे करून घेतलाय. आता फ्रीजमध्ये ठेवून घेते आणि मग पुढचे डिझाईन तुम्हाला दाखवते. आता गनाश टाकून घेते केकवर पूर्ण. पूर्ण आता स्प्रेड करून घेऊया आपण हे. हे बघा, अशा पद्धतीने cake रेडी केलेला आहे. खूप घाई होती ना, म्हणून तुम्हाला व्हिडिओ घ्यायला जमलं नाही. तर आता हा cake डिलिव्हरी करायचा आहे आम्हाला. आणि सांगा डिझाईन कशी वाटली तुम्हाला. आता मी हे सगळं क्लीन वगैरे करून घेते. आणि कमेंट करा मस्त, तुम्ही कमेंट करत नाही. बघा आज पण आपल्याला चॉकलेट फ्लेवरचीच आली होती order, तर थोडं जमल तसं तुम्हाला व्हिडिओ टाकलाय, कारण की तुम्ही नेहमी तेच तेच बघून बोर होऊन जाल. ती, तीन लेअर केले, हे टाकलं ते टाकलं, तरी मी शॉर्टमध्ये व्हिडिओ केलेला आहे. तर तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. जर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.